एक्सपोस्ट करून आमदार रोहित पवार यांनी हा सवाल उपस्थित केलाय. पलंग स्टाफसाठी की आरोपींसाठी असा सवाल आमदार रोहित पवार यांनी केलेला आहे. बीड पोलिसांच्या कामावर प्रश्न उपस्थित केलेले आहेत रोहित पवारांनी. एक्सपोस्ट केली आहे पवारांनी या संदर्भात.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा आमदार रोहितदादा आपल्या समेत आहेत. दादा, आपण ट्विट केलेलं आहे की बीड येथील पोलीस स्टेशनमध्ये पलंग आणलेले आहेत. नेमकं काय विषय आहे आणि काय त्याच्यामधला हेतू आहे?
नाही नाही अचानक त्या पोलीस स्टेशनमध्ये पाच पलंग आणले असे आम्हाला कळालं आणि लोकांचं मत होतं की तिथे व्ही आय पी व्यक्ती पोलीस स्टेशनला आल्यामुळे, म्हणजे कोथळीमध्ये, म्हणजे वाल्मिक कराड म्हणून कुठेतरी पलंग आणले अशी चर्चा तिथं सुरू आहे. पोलिसांना विचारल्यानंतर पोलिसांनी सांगितलं की तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी आम्ही पाच पलंग आणलेले आहेत. पण माझं मत आहे की फक्त एका पोलीस स्टेशनसाठी कशाला, महाराष्ट्रामध्ये असणारे प्रत्येक तालुक्यामध्ये जे पोलीस स्टेशन आहे तिथं पाच पाच दहा दहा पलंग पाठवावं आणि तिथं न थांबता चांगल्या उश्या, गाद्या, त्यानंतर पांघरुणं, ए सी, टी व्ही अशा गोष्टीसुद्धा पाठवायला काय हरकत नाही. म्हणजे हे सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे माझं एवढंच मत आहे की तिथं असणाऱ्या देशमुख कुटुंबाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे आणि सरकार कोणाचं आहे हे न बघता, कोणाचंही काही संबंध न बघता त्या देशमुख कुटुंबाला न्याय देत असताना लवकरात लवकर न्याय देणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. आम्ही सगळे वाट बघत आहोत आणि कुठल्याही प्रकारचा दबाव न घेता प्रशासनाने काम करावं अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
गुलाबराव पाटील यांच्या मतदारसंघाने त्यांच्या गावी दंगल झाली आहे. महाराष्ट्र अस्थिर आहे, काय वाटतं?
नाही, आता खरं तर अशी परिस्थिती होऊ नये. इलेक्शनच्या काळामध्ये या घटना घडत होत्या आणि त्याच्यामागे काही प्रमाणात सत्तेत असणारी लोकं अशी लोकांची चर्चा होते. आता सत्ता मिळालेली आहे आणि ते सुद्धा खूप मोठी सत्ता मिळालेली आहे. अशात आता अस्थिर न करता महाराष्ट्र आता स्थिर झालं पाहिजे, विकासाच्या बाबतीत प्रगतिशील झालं पाहिजे आणि त्यासाठी विरोधी पक्ष म्हणून आमची जिथे कुठं मदत लागेल तिथं आम्ही करायला तयार आहे. पण आता कुठेतरी काम करण्याची जरूरत आहे. अनेक मंत्र्यांना मंत्रिपद मिळून त्यांनी पदभार तिथं घेतलेला नाही, कदाचित त्यांच्या मनासारखी खाती न मिळाल्यामुळे. पण अख्खा महाराष्ट्र आता त्या खात्यावर अवलंबून आहे, प्रत्येक खात्यावर. त्यामुळे लवकरात लवकर खात्याचा पदभार घ्यावा आणि लोकांना न्याय द्यावा न्याय द्यावं असं मी सगळ्या मंत्री त्यांना विनंती करतो. आणि पालकमंत्रीपदसुद्धा लवकरात लवकर देऊन डी पी सीच्या बैठकासुद्धा.